हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणी. हा हो का, जडद.
नमस्कार, हाय.
जडद झालंय जडद. आणि फोन आणायला राजाला आली, पण स्वतः बॅग भरून घेऊन आली. नेमकी भानगड काय आहे?
एवढ्यात नवरा सोडून आले, आता राहिला तुझ्याकडं.
फोन दिला सोड, फोनचं राजाचं काम होतं आणि ही जी बॅग कुठे मध्येच गाडीत बसाना तरी आली कोणाच्या घेऊन.
नको नको म्हणलं, राजाला तरी आणलंय मला जरा कशाला काय बाय.
तर भाऊ बहिणीनो, आलोय आताच हो का. आणि तुमचं दाजी माग सामान घेऊन येते ते या.
नीट बसव नीट.
आज दाजीची तुमच्या पगार पण झाली होती ना, मग येताना तेलाचा डबा आणला. आणि राजूची इच्छा पूर्ण झाली व त्यांनी लय सकाळ धरणं माणसाला घाळच मला तर घाळच पडू दिली नाही बाया त्यांनी.
लवकर रातचे रातच्यापासनं
आणि कवाशिक जाती आणि कवाशिक जाती. अव काय हो का, बॅग बी इथंच ठेवली अजून. एकतर मला जायचंच नव्हतं पावसा पाण्याचं, माझं हाल हाल केल्या तर ह्यांनी.
मी नाही म्हणायचं त्या राजाने, माझं बी तुझं बी, मी नको नको म्हणलं तरी मला आणले.
पण फोन कुणी केला होता आधी मला?
मग मला मोहर मोहर मला घातली होती ना त्यानं.
त्याची ताकद नाही मला फोन करून बोलायची. हा मग तू तू तर राहतीस की थोर.
मला पुढं मी पुढे असते मग त्यानं मोहर मला घातलेली. परत बायाच शिवी बिवी चालू.
मग तुझ्या नावाने रोज मी व्हिडिओ मध्ये ठो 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 बॉम्ब बांधणार.
काय सांगायचं जाऊ.
योगे तू माझा पैसा हप्ता म्हणणार, राजाने हप्ता टाकला नाही, योगे तू हप्ता टाक.
माझ्या गाडीला मी मोर.
तर असं भाऊ बहिणीनो घेतलाय बघा लय उड्या मार मारू मार मारू त्यांनी.
आता बास.
तर
आणि मला म्हणा की दोन दोन महिन्याचा म्हणला हप्ता देऊन टाकणार तिला.
तो टराक तुम्हाला भाऊ बहिणीनं उलसाक, त्याच्यामुळं माझ्या हप्ता, कारण की त्याला माहित आहे एकतर मी कोण देत नाही माझ्या नावावर, त्यांना काही नाही देत.
येत नाही.
आणि विषय म्हणजे असा आहे की तो महिना भराच्या आधी टराकणार मला, कारण की माझा आवाज म्हणजे घरातनं बाहेर पळतो रस्त्याला, असा आहे.
आरसा फुटेल.
ए आरसा ठेवा तिकडं. तर तुम्हाला सांगते हो का, ढिबरी बी आली. ढिबरीला जरा आताशी आनंद वाटतोय बर का. चांगली एकटी टाकली होती वाळीत टाकलेवानी, म्हणून डिप्रेशन मध्ये गेली हो.
हा. लागली नाही. हो. हा.
आता बघा कशी खिदळती आहे का.
हा.
आता गोळ्याची सुद्धा गरज नाही, एवढ्याच महिन्याभर खाईल गोळ्या.
हसून खेळून राहायचं, राहिलं पाहिजे, हसून खेळून राहिलं पाहिजे. आणि माणसात असल्या माणूस हसून खेळून राहत.
काय राजाच्या मोबाईलचं हप्त्याचं मेसेज पडायला लागलं काय मला, आताच भ्या लावायला लागलं काय मला.
तर भाऊ बहिणीनं हो का बसली इथं. ही तुमच्या दाजीचा हो का पगार पण आलाय. हा, त्यांना दिला बाजारला पैसे काढून. लक्ष्मी आली.
लक्ष्मी मग काय.
ही तुमच्या पूनमताईच्या नवरदेवाची म्हणजे माझ्या नवऱ्याच्या कष्टाची लक्ष्मी आहे.
बघू.
कांद्याच्या गोण्या उचलल्या हो का आमची, हो का, हो का आमच्यात लक्ष्मीचा आदर आहे का?
<laughs>
लाव का हळद कुंकू लाव का?
हा लावा लावा. हा, लक्ष्मीचा आदर कसा करायचा हे शिकवलेला आहे.
मग काय तर नाही केलाच पाहिजे लक्ष्मीचा आदर. तर लक्ष्मीचा आदर केला तरच लक्ष्मी टिकते.
ही कळाय कोणाला पाहिजे? बहीण लय सांगती पण तुम्हाला समजत नाही. तुम्ही येड्यात काढता बहिणीला, बहिणीला येड्यात काढता, तुम्ही जमा करता. हे येड आहे त्याला काय कळतं असे म्हणतात मला. हे येड आहे
नाही, मी पण मग लक्ष्मीचा असंच हे करते.
म्हणतात, येड आहे त्याला काय कळतं.
राजून ही करत नाही ती लक्ष्मी. मी पण लक्ष्मी अशी आली ना तर पहिले आपली देवासमोर नेऊन पूजा असते आपली.
हा, लक्ष्मीचा आदर ही केलाच पाहिजे भावा बहिणींनो. हो का आले बघा का,
अरे बंडल काढून ठेवलं तुझ्यासाठी.
हो का, हो का हळदी कुकू लावून आणलं शिवण्याने.
ए मला बघू लावाय.
हळदी कुकू नुसतं टाकलं, काय लावलं नाही तिने.
थांब लावते मग.
आणि इकडे इकडं थांब.
बॅग इथं ठेव.
तर तुमचं दाजी येते आता ही घेऊन मागून काय म्हणतात हो का, इकडं इकडं बी.
थांबे दी माझ्याकड. ओम नमः शिवाय. अशीच लक्ष्मी येत राहो.
पण पप्पाचं कष्ट बी बघा, लक्ष्मी कष्टाशिवाय येत नाही.
कष्टाचं फळ मिळू दे देवा, ही चरणी प्रार्थना.
हा, लवकर बापाला सुख द्या, चांगल्या काय म्हणतात शिक्षण पाणी करून.
नोकरीला लागा.
त्यांनी कोऱ्या कोऱ्या नोट आहेत ना,
केला का नाही व्हिडिओ कॉल बायकोला?
कोणाला?
ह्याला?
व्हिडिओ कॉल हवा
हा आता केला का नाही नवीन मोबाईल वर?
नाही नाही.
नाही वे. अरे देवा, करायचा की त्यांना बी आनंद झाला असता.
कुठे आहे बरं मोबाईल? वाव,
लाईट लय भारी आहे.
आहे ना.
हो.
किती चेकाळ आहे गडी, तसा चिकळू चिकळू हप्ताभर म्हणजे झालं.
हा शिवेल खराब.
मोठी
त्या काय मला आताच म्हणतोय तुझा शिवेल खराब करून टाकणार. टाकला चार केस आहे तर ती सुद्धा ठेवायची नाही, तिथं येऊन काढीन.
काढ काढ टाका पोरगी केस कापायचे पैसे लागते.
हा, ताणू ताणू मारीन.
ऐकून घे, मी काय विचारलं तिथं माहित आहे ना?
काय
हप्ता नाही भरला की मोबाईल बंद पडतो, तर ती काय म्हणलं, हां बरोबर बोलला तुम्ही.
नाही पडत हात,
हा बंद पडतो फोन.
नाही पडत,
पडतो.
पडतो.
नाही बंद केलंय सिस्टीम आता त्यांनी.
अग बंद पडतो.
मोबाईलची लाईट का चालू?
आता ते ह्याचा भरला
आता दुकानदार सांगितलं दुकानदारांनी, आता ती सिस्टीम बंद केली, आता नाही फोन बंद पडत.
मग ते ह्याचा बंद पडला होता.
हा
ठेवायचं.
घेऊन ग वरे तुझ्या खात्यात पैसे.
तर चला, माझ्या माझ्या नवऱ्याला फोन करू दे ग बाया, दाजीला तुमच्या. ए, इकडे.
मला करू दे ग.
गाराटला असतं लय. माझ्या नवऱ्याला फोन कर रे तुझ्या नव्या फोनवरनं. बघा भाऊ बहिणी, नाही फोन दाखव की काय तीन वेळाच मकडं मकडं तीन वेळा इकडे माझ्या नवऱ्याला बी असाच
नंबर सांग. नाही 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 नाही
नंबर पण आला असेल की हाय असं.
घेऊन देणार. हो का?
नाही नाही, नवीन सिम आहे ना आता.
होय का?
हो का भाऊ बहिणीनो, असा फोन घेतलाय तुमच्या दाजीला बी लवकरच माझ्यावाला देणार आणि मी पण असाच घे.
आता जसा येईल तसं सेव्ह करायचं. दाजीला म्हणा कांदा उचलून उचलून हे करा.
थांब ना, मला बघू दे. मोठा आहे लय हो.
अरे कष्टाचा प्राणी आहे, कष्टाचा, कळलं का?
वाव.
आम्ही पण कष्टातच, आमची बी लय बोट फाटल्या ते या.
काय तीन वेळा दाखव तू बोट.
हो हो.
हो का, माझं बोट किती तुटलंय.
हा मग शाने.
हा,
पण ते मला एक म्हणायचं, त्यांनी गलास का टाकला नाही ह्याला?
हो हो, खरंच ग्लास का टाकला नाही?
त्याला ओरिजिनलच असेल ग्लास.
ती म्हणले नाही, म्हणले की प्लॅस्टिकचं जास्त म्हणजे असं.
असेल मग त्याचं सिस्टीम तसं काहीतरी.
मग ग्लास पाहिजे ना.
ग्लास नाही नाही, ग्लास टाकून देतात की.
अरे त्याच असेल की. अग
दोन ग्लास माझे आपल्या कसं ते डबल टाकून देते ती.
देत्यात टाकून ग्लास, पण त्याचं काहीतरी सिस्टीम असेल, त्या मोबाईल मध्येच असेल काहीतरी सिस्टीम.
ही नवीन निघालेला आहे ना फोन?
काय माहिती, उद्या बघू की आपण जाताने. जाताने उद्या बघू की.
कसा आहे भाऊ बहिणीनं फोन आणखी इकडं.
आता देते तुझ्याकडे पोरगी देते, माझ्याकडे मला तर माहित नाही. काय म्हणताय?
हो का? आहे का? आहे का? चांगला आहे का सांगा.
लय भारी.
आणि राणीकडे देऊ नको, सांगून ठेवते. मोठ्या बहिणीनं दिलेला आहे. राणीचं बहिणीचं वाकडं आहे, माहित आहे ना?
बंगलावाली.
हा, बंगलवाली बंगलवाली म्हणून जर ह्यानी ह्या माझ्या म्या घेऊन दिलेल्या फोनवरनं जर व्हिडिओ काढला ना भाऊ बहिणीनं, तर ह्याला धुवून काढा सगळ्यांनी. मी फुल तुम्हाला परवानगी देते,
ती परवा बिगर परवा काढते ती.
फुल देते परवानगी भाऊ बहिणीनं.
देते.
ह्यानी बंगलावाली रुबाबदारी जर म्हणलं ना ते फोनवरनं, तर ह्याला इतका धुयाचा तुम्ही साबण लावू लावू. हा
बोलती असलं असेल, बोल नको.
हा, हाय का?
बस कर.
कसा ग बसत?
पैसा मी भरणार आहे फाटल्या.
होय होय,
हा.
पण रेकॉर्ड पूनम तुपेच आहे त्याचं काय.
असं दे.
पूनम तुपे ऑल महाराष्ट्रात भावा बहिणीनं. पूनम तुपे म्हणलं ना.
तू जर माझा मोबाईल घेतला ना, तर ह्यांच्याकडनं दोन्ही मोबाईल बी घेणार, माझ्या नाव आहे तर. <laughs> इथे की त्याला
मग घे की, आम्हाला काय करायचं त्याचं?
दर कागद कागद तरी खुश हो.
ते तू बघून घे.
हा.
बघ, अरे माझ्या नवऱ्याला तर बस कसला घेती काय, तीन वेळा धावतोच कागद.
अगं मीच घेणार होतो एवढं एवढं मोठं.
ती स्टिकर स्टिकर ठेव की काय स्टिकर.
त्याला चिटकी माग.
हा, बघ ना. नको.
हा.
हा, कधी बी उपयोगी.
तर भाऊ बहिणीनं तुमच्या दाजीला पण आधी तुमच्या दाजीची गाडी नीट करती.
कशाला काढलाय कवर बघू.
तुमच्या दाजीची गाडी नीट करायची आधी. ह्यो बी कवर लय भारी आहे.
त्यानं हे दिलाय, फ्री दिलाय फ्री.
तर आणि दाजीची गाडी नीट झाली ना की मग तुमच्या दाजीला पण असाच कॅटमध्ये मोबाईल घ्यायचा. पण तो दाजी जेव्हा दाजीला टिकत नाही तुमच्या फोन, त्याच्यामुळे तो फोन माझ्याकडे ठेवणार मी आणि दाजीला माझ्यावाला फोन देणार.
बघू कागद घेऊ.
तर कशी वाटली, कशी वाटली पूनमताईची आयडिया नक्की सांगा बरं का.
आयडिया आयडिया.
आणि ही पोरगी बया बया आहे ना, मला निळू निळू जाम केलंय भाऊ बहिणीनं. ही जी दिष्ट पिष्ट लागल मायावरनं एक पोत मिठाचं उतरून टाका.
बाया, मीठ मीठ उतरून टाका.
हा, माझ्या नवऱ्यानं मी 10 किलो टाकलं, तुम्ही माझ्यावरनं एक पोतभर टाका. आल्यापासून निळती मला, नजर लागल तिची. म्हणती बाई किती भारी दिसती आणि किती साडी छान दिसती आहे का.
आता आता बघा, तिची तारीफ केली उलट.
म्हणजे आता ही झाली गबरगंडा.
मी म्हणलं की ती छान दिसते, म्हणलं ही साडी माझ्या तिकडच मी घेतली होती ना, तर म्हणलं की छान दिसते. मग तिने पैसे पाठवलं होतं बरं का. म्हणलं की छान दिसते साडी, म्हणलं मस्त ब्लाऊज शिवलाय, भारी दिसते. तर तिची तारीफ केली तर ती म्हणते नजर. बाया थांब, काजळ बी लावत नाही ग, काजल काजल लावत नाही तर असा टिपका लावला असता, पण काजल लावत नाही ग.
इथं टिपका कानापाशी कानापाशी.
ओके दरी
फास्ट चार्जर बी आहे माझ्यासारखा.
कवर धर की मग फास्ट धर.
चला भाऊ बहिणीनो, दाय पप्पाला फोन करे, माझ्या नवऱ्याला फोन करे. पिय करते भाकरी, अपूर्वान दिलं तिला
ही कवर ठेव ना तुझा,
पीठ मळून.
पीठ मळून आणि
त्या पिशवीत टाक कवर.
करू
चाललंय जेवणाचा बेत.
आणि ते आरसा तेवढा वर ठेवलं का
अंड्याचं कालवण हे खाल्लं का होत ते?
आरसा वर ठेव
हा?
मम्मी, करू काय पप्पाला फोन?
हो हा, कर ना आपल्या पप्पाला फोन कर. बाई माझा नवरा गारटून बसल, माझ्या नवऱ्याची एक तर वाताने बोटन तीन वाकडी व्हायला.
बाई, बाटली इकडे दी, बाटली इकडे दी,
मी वरून आणलेली हाय.
बाटली तुला इकडंच आण म्हणलंय मी.
राणीने भांडणं केली पण राणीने लय भुरदंड मोठा बसावला या भावा बहिणीनं सासरवाडीत.
22,000 रुपयाचा.
आणि भुरदंड आहे ना, राजाची आणि राणीची भांडणं असत्यात, पण भुरदंड कुणाला असतो माहितीये का? बहिणींना.
ए, मला आता दे नाही बा.
काय म्हणतोय का?
ए त्याला 8 तर दिल्यात का तो? हा,
अरे त्या आठाण्यापेक्षा शिवील माझं लय मोठा आहे, किरडेट किरडेट मोठा आहे.
8 बी दिलं नाही तर
माझं बी लय मोठं क्रेडिट होत माहित आहे.
तुला बी देईन असा जम्पर शिवून, नको टेन्शन घेऊ, नको माया जम्पराला सारखी निळू, देईन असा शिवून तुला.
माझं
शिव बरं मग आता एक
आता कापड नाही ना आणलं.
पिवळी साडी आहे का तुझ्याकडं?
हा, देईन देईन एक शिवून देईन तुला मी.
पिवळी आहे का साडी?
हो देईन ग, शिवून देईन, नको टेन्शन घेऊ. तू बी टेलरीन मी बी टेलरीन, पण तरी पण देईन मी शिवून.
अय मम्मी,
अग काय झालं?
पप्पाचा फोन.
हॅलो,
नंबर सांग 70 57
ए थांब
कुठं कुठं आहे तर?
आला नंबर कोणा 70 70
थांब ना.
हा दमाने या, गार लागतंय का?
57.
बर बर, या दमानी या.
व्हिडिओ चालू आहे.
राहिलेलं सामान उद्याच्याला आणू, या आपलं लवकर घरी. काय नाही येत, फक्त साखर आणि शेंगदाणच घेऊन या, दुसरं काय नका आणू.
उद्या सुट्टी असेल की त्यांना?
आव उद्याच्याला सुट्टी आहे, मग उद्या आणता येईल, चट सामानच आणू किराणा भरून. देवाला जाणार आहे? बर, परवा दिवशी येता येता आणा मग.
शिवण्या शिवण्या इकडे इकडे. 400 पहिला उचलून ठेवू. पाय बी पडल कोणाचं.
बर. हो हो. हा हा, ठेवा.
ए मोबाईल आण तिकडं. माझा नाही चार्जिंग लाव, माझा चार्जिंग लाव की तुझा. चार्जिंग लाव तुझ्या चार्जर.
कुठं आहे? गावात गेला मग घरी.
मम्मी हो, उद्या आहे ना पालक सभा आहे.
चला आ.
काय नाही होत.
पालक नाही ना आले, 500 रुपये दंड.
हा जातो ना.
पप्पाला लावून द्या.
पप्पाला उद्या जायचंय. हॅलो, हे धर शिवन्या, बापाचा तुझ्या फोन आलाय तुला.
हॅलो.
तिला विचारायचं असेल काय खायला काय आणायचं.
खायला काय?
हॅलो.
चला भाऊ बहिणींनो, आता गबरगंड्याला ढिबरीला आहे ना, आता ढिबरीचं नाव आजपासून गबरगंडा ठेवले आहे. माहिती करून देते. परत तुम्ही म्हणसाल मी गबरगंडा गबरगंडा म्हणल्या तुम्ही म्हणसाल की कुणाला म्हणती, तर आजपासनं ढिबरीचं, आता लग्नाच्या आधी मी तिला ढिबरी म्हणायची, पण आजपासनं गबरगंडा.
कुणाला म्हणती हा? कोड्यात पडताल तुम्ही.
<laughs> तर गबरगंडा
कसं वाटलं तुला माझं नाव?
<laughs> गबरगंडा नाव कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट मध्ये. चला बाय बाय. दोन दोन हसवाला तिकडच आहे ती, झंगड पकड करत बसली माझी.
तिथनं पळती गोळी जागा व्हायची.
असंच आहे, लाईटच गेली.